ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत सद्गुरू श्री शंकर महाराजांच्या कथा. डॉक्टर धनेश्वर आपल्या प्रेमळ गुरुमाऊलीबद्दलची एक गोष्ट नेहमी सांगत असत, ती अशी. महाराज आमच्याकडे वारंवार येत. त्यांचं वागणं विक्षिप्त असायचं. मला त्यांचा राग यायचा. एकदा त्यांनी माझं सामान इकडे तिकडे फेकलं. मी आधीच विवंचनेत होतो. मला स्वस्थपणा, एकांत हवा होता. पण महाराज जायला तयार नव्हते. मी संतापलो आणि त्यांना दाराबाहेर ढकलून दिलं. ते जिन्यावरून धडपडत खाली गेले. पण मी त्यांना सावरायला धावलो नाही. उलट दार लावून घेतलं. मनस्तापाने मी बेशुद्ध पडलो. किती वेळ गेला माहीत नाही, पण शुद्धीवर आलो तेव्हा माझं डोकं कुणाच्या तरी मांडीवर होतं. एक प्रेमळ हात माझ्या अंगावरून हळूवारपणे फिरत होता. आईला जाऊन तर खूप वर्ष झाली, मग हा हात कोणाचा? डोळे उघडले. त्यावेळी माझी अंतर्दृष्टी पण उघडली. ज्यांना मी ढकलून हाकलून दिलं ते शंकर महाराज, माझी गुरुमाऊली मला थोपटत होती. ऐसी कळवळ्याची जाती, करी लाभावी न प्रीती, याचा मला अनुभव आला. महाराजांनी डॉक्टरांना अष्टमहासिद्धी दिल्या होत्या, पण डॉक्टरांनी त्या कधीच वापरल्या नाहीत. एक एक सिद्धी साध्य करायला 12-12 वर्ष लागतात. डॉक्टरांनी फक्त 8-8 दिवसात त्या हस्तगत केल्या, पण त्या मायाजालात ते कधीच गुंतले नाहीत. समृद्धीची, ऐहिक ऐश्वर्याची लालसा त्यांनी कधीच धरली नाही. महाराजांनी डॉक्टरांकडून ज्ञानेश्वरीचा सखोल अभ्यास करून घेतला. ही ज्ञानेश्वरीची सिद्धी मात्र त्यांनी मनापासून स्वीकारली. डॉक्टरांकडे एक शाडूचा बाळकृष्ण होता. ते नित्यनेमाने त्याची षोडशोपचारे पूजा करत. पुढे तो बाळकृष्ण डॉक्टरांबरोबर बोलू लागला. त्याला ठेवलेला नैवेद्य खाली उतरून खाऊ लागला. त्याच्या बाळलीला बोलणं ऐकून डॉक्टरांना आनंद व्हायचा. त्यांना वाटलं आपण नामदेवासारखे झालो. पण नंतर त्यांना वाटलं हा कल्पनेचा खेळ असेल, काहीतरी खूण मिळाली तर खरं. तर दुसऱ्या दिवशी बाळकृष्णाने नैवेद्य खाऊन तामणात आपल्या हातातलं सोन्याचं कडं ठेवून दिलं. तेव्हा डॉक्टरांना जाणवलं हा सगळा आपल्या दुर्दम्य इच्छाशक्तीचा खेळ आहे.
त्यानंतर ते उठले आणि त्यांनी त्या बाळकृष्णाचे तुकडे तुकडे करून खिडकीतून बाहेर फेकून दिले. एवढ्यात महाराज लहान मुलासारखे टाळ्या वाजवत आनंदाने नाचत डॉक्टरांसमोर आले आणि म्हणू लागले, डॉक्टरचा देव मेला, डॉक्टरचा देव मेला. तेव्हा डॉक्टर म्हणाले, खरं आहे महाराज, देव नाही, माझा अहंकार मेला. जाताना तो माझा अहंकार बरोबर घेऊन गेला. असो. डॉक्टरांच्या अशा खूप कथा आहेत. 1930 साली महाराज देह ठेवणार होते, कारण तसा योग पुढे 17 वर्ष नव्हता. तेव्हा डॉक्टरांनी त्यांचे मन वळवले. त्यामुळे भक्तांना महाराजांच्या त्या सगुण रूपाचा सहवास आणखी 17 वर्ष लाभला. महाराजांचे डॉक्टरांवर अपार प्रेम होते. डॉक्टर त्यांचे लाडके होते. एकदा महाराज डॉक्टरांना म्हणाले, तुझी काय इच्छा आहे? तर डॉक्टर म्हणाले, तुम्ही जिथे समाधिस्थ व्हाल तिथेच माझा अंत व्हावा. धनेश्वर महाराजांचे वरिष्ठ भक्त होते. त्यांची ती इच्छा महाराजांनी पूर्ण केली. एकदा महाराज धनेश्वरांना घेऊन एक मोठा हार घेऊन पुणे स्टेशनवर गेले. महाराज तिथे निवांत बसले. तेवढ्यात तिथे एक गाडी आली. हार घेऊन गर्दी उसळली. महाराज धनेश्वरांना म्हणाले, डब्यातल्या व्यक्तीला हार घाल. डब्यात जे कृष्णमूर्ती बसले होते. धनेश्वरांनी हार घातला तर ते म्हणाले, हा कुणाचा हार आहे? धनेश्वरांनी बाहेर हात दाखवला. महाराजांना बघून कृष्णमूर्ती उठले, बाहेर आले. त्यांनी महाराजांना हार घातला. पुन्हा डब्यात जाऊन बसले. गाडी निघून गेली. तेव्हा महाराज म्हणाले, निर्गुण संप्रदायाच्या कृष्णमूर्तींनी माझा हार स्वीकारला आणि मलाही त्यांनी हार घातला. धनेश्वरांच्या मनात त्यामुळे शंका उद्भवली. पुढे जेव्हा त्यांना जे कृष्णमूर्तींची भेट झाली तेव्हा धनेश्वरांनी त्यांना शंका विचारली तर कृष्णमूर्ती म्हणाले, आमच्या निर्गुण संप्रदायाचे शंकर महाराज हे साक्षात सद्गुरू आहेत. डॉक्टर धनेश्वर शेवटी पुण्यातच त्यांच्या मुलाकडे होते. डॉक्टरांना महाराजांचे सान्निध्य नित्य जाणवायचं. 13 जानेवारी 80ला त्यांची प्राणज्योत चित स्वरूपी अनंतात विलीन झाली. झाकलिये घटीचा दिवा, नेणिजे काई झाला केव्हा, अशा प्रकारे डॉक्टरांनी देह ठेवला.
डॉक्टर श्री शंकर महाराजांचे अंतरंग शिष्य सिद्धयोगी चैतन्य रूपात विलीन झाले. त्यांच्यातल्या गुरुनिष्ठेने ते गुरुमयच झाले होते. महाराजांशी ते एकरूप झाले होते. त्याची प्रचिती त्यांच्या अनेक भक्तांना आजही येते आहे. त्यांनी मनात आणलं असतं तर गजांत लक्ष्मीने त्यांच्या पायाशी लोळण घेतली असती, पण त्यांनी तिच्याकडे पाठ फिरवून आपल्या गुरुमहाराज रूपी नारायणाचीच कास धरली. अशा या महान गुरुशिष्यांना कोटी कोटी प्रणाम. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.